वारसा सांगत असताना त्यांच्यासमोर कराड शहराचं एक विजन होतं. असं विजन असणारा नेता तुमच्या माझ्या भाग्यवशात एकमेव आणि एकमेव आज राजेंद्रसिंह यादव आहे, याचा मी या ठिकाणी पुनरुच्चार करतो. आणि त्याच्या माध्यमातून लोकाभिमुख असणारं या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी राबवण्याचं काम त्यांनी त्यांच्या या काळामध्ये केलं. आणि उद्या भविष्यामध्ये आपण या कराड शहरामध्ये असणारे नगरसेवक किंवा आपण ज्याला मेहरबान म्हणतो ते जर आपल्या विचाराचे असतील, नगराध्यक्ष आपल्या विचाराचा असेल तर बंधूंनो तीनशे पंचवीस कोटी निधी काहीच नाही आहे. आदरणीय शिंदे साहेबांसारखा एक कणखर नेता तुमच्या माझ्या पाठीशी जर उभा असेल तर निधीची कमतरता पडणार नाही. मगाशी माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं की एक हजार कोटीचा टप्पा पूर्ण करा आणि तो निश्चितपणे होईल, याचा आम्हा सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना आणि सर्व नागरिकांना विश्वास वाटतो. आपण सर्वजण मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणी या मिटिंगला आलेला आहात, सभेला आलेला आहात की आजची मिटिंग ही नगरपालिकेची निवडणूक झाल्यापासून प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आजची पहिली मिटिंग आहे. उद्यापासून प्रत्यक्षात अर्ज भरण्याची सुरुवात आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना निश्चितपणानं आपल्याला कालपर्यंत दिलेल्या निधीचं, कालपर्यंत आपल्यासाठी केलेल्या कामाचं निश्चितपणानं आपल्याला श्रेय किंवा या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्याचं काम हे केवळ तुमच्या माझ्यावर आहे. कारण घराघरात असणारा मतदार, आपल्या विचाराचा असणारा मतदार, ज्यांना विकास काय आहे हे कळतं असे जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत तुम्हाला मला पोहोचायचं आहे. आणि हे सगळं करत असताना माझ्या लाडक्या बहिणीसाठी दिलेले दीड हजार रुपयाचा निधी असेल, प्रत्येक बहिणीला दिलेला, कराड शहरासाठी दिलेला निधी असेल, महिलांसाठी अर्ध्या तिकिटामध्ये केलेली सोय असेल, ही जर आपण सगळ्यांनी जर लक्षात घेतली तर हे प्रत्येकापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि ते करण्याचं काम प्रामुख्यानं या ठिकाणी आपण उपस्थित असलेले सगळे कार्यकर्ते करणार आहात आणि तेवढा विश्वास या ठिकाणी आपण सगळ्यांनी मगाशापासून ज्या ज्या वक्त्यांनी भाषणं केली, आमचे कुंभार सर असतील, यांनी ज्यावेळेला या ठिकाणी ते वक्तव्य केलं, निश्चितपणानं आपण सर्वजण मोठ्या अपेक्षेनं या कराड शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या कराड शहराला एक विजन डोळ्यासमोर ठेवून मोठं शहर या ठिकाणी चांगलं शहर, आदर्श शहर म्हणून घडवण्यासाठी आदरणीय राजेंद्रसिंह यादव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं. आणि निश्चितपणानं या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई असतील, आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांच्या माध्यमातून होणारा विकास कामाचा झंझावात भविष्यात सुद्धा आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी पाहायला मिळावा आणि यासाठी आपण सर्वांनी राजेंद्रसिंह यादवांना या पाठ पाठबळ द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मी एकच घोषणा देतो, राजेंद्र सिंह आगे बढ़ो, निश्चितपणानं आपण सगळेजण साथ आहात, समवेत राहणार आहात. आपण ते निश्चितपणानं आपलं वचन पाळावं. आपण मतदान करणार आहात, आपण निश्चित या विचाराशी बांधिलकी पत्करणारे कार्यकर्ते आहात. पण ज्यांना ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे त्या सामान्य मतदारापर्यंत तुम्हाला मला पोहोचायचं आहे आणि ते काम आपण सर्वजण येत्या काळामध्ये कराल. त्याचं कारण थोडंसं असं आहे.